दोनही दसरा मेळाव्याची जय्यत तयारी चालू आहे. एक आहे नारायणगड येथे मराठ्यांचा होत असलेला दसरा मेळावा, तर दुसरा सावरगाव घाट इथं होत असलेला pankaja munde यांचा दसरा मेळावा. दोनही दसरा मेळाव्याची तयारी अगदी धूमधडाक्यात सुरू आहे. मात्र या दोनही दसरा मेळाव्याला जाण्यासाठी रस्ता मात्र एकच आहे आणि इथंच खरा प्रॉब्लेम आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर manoj jarange patil यांनी आमरण उपोषण स्थगित केलं आणि आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी एक प्रचंड मोठा भला मोठा हा दसरा मेळावा आयोजित करायचं ठरवलंय. मराठा बांधवांकडनं आणि जरांगे पाटलांकडनं ठिकाण निवडलं गेलंय ते म्हणजे श्री क्षेत्र नारायणगड हे. आणि याच नारायणगडावरती जवळपास 6 कोटी मराठा बांधव एकत्र येणार असल्याचं सांगितलं जाते. जवळपास 900 एकर एवढी जमीन सुद्धा तिथं दुरुस्त करणं चालू आहे आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा प्रचंड भला मोठा दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड इथं पार पडणार असल्याचं कळलं जात आहे. हा दसरा मेळावा मराठा बांधवांचा आहे. आरक्षणाच्या मागणीला धरून मराठ्यांनी खरं तर उभा केलेला हा संघर्ष आणि त्या संघर्षाला एकत्र करण्यासाठी हा दसरा मेळावा आयोजित केल्याचं सांगितलं जात आहे. दुसऱ्या बाजूला याच रस्त्यावरती थोडंसं पुढे गेल्यानंतर सावरगाव घाट हे गाव आहे, जिथं पारंपरिक दरवर्षीप्रमाणे दसरा मेळावा आयोजित केला जातो. pankaja munde यांचा हा दसरा मेळावा तिथं आयोजित केला जातो आणि हे दोनही दसरा मेळाव्याची सध्या तयारी जोरदार सुरू आहे. दोन वेगवेगळे गड आहेत आणि दोन वेगवेगळ्या समाजाचे दसरा मेळावे आहेत. खरं तर समाजा समाजामधला वाद हा बीड जिल्ह्यामधला प्रचंड विकोपाला गेल्याचं पाहायला मिळालं होतं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचंड जातीयवादाचं चित्र बीड जिल्ह्यानं पाहिलंय आणि हेच चित्र पुन्हा एकदा नव्यानं या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं सुरू होणार का? खरं तर हा प्रश्न सुद्धा सोशल मीडियावरती उचलला जातोय. नारायणगड आणि सावरगाव घाट येथील दसरा मेळाव्याला आता राज्यातून कानाकोपऱ्यातून नागरिक येणार असल्याचं सांगितलं जातंय. या दोनही ठिकाणी जाण्यासाठी रस्ता मात्र एकच आहे, त्यामुळे एकाच रस्त्याचा वापर दोनही समाजाचे बांधव खरं तर करणार आहेत. आतापर्यंत फक्त एकच दसरा मेळावा व्हायचा, ते म्हणजे सावरगाव घाट इथं, तरी सुद्धा या रस्त्यावर प्रचंड ट्रॅफिक जाम व्हायची. आता तर दोन मेळावे आहेत, त्यात मराठा बांधवाचं जे नियोजन आहे तर ते तगडं नियोजन पाहायला मिळतंय. आणि या मेळाव्याला येताना जाताना वाहनं ओव्हरटेक करताना वाहनांना छोटे मोठे धक्के लागणं, डीजेवर वाजवली जाणारी गाणी आणि आपापल्या नेतृत्वाची ही गाणी असल्या कारणानं कदाचित संघर्षाचं वातावरण एक विशिष्ट तेढ या रस्त्यावरती पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळं खरं तर या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं हे जे नियोजन होत आहे या नियोजनाला कुठंतरी गालबोट लागू शकतं अशा पद्धतीची चिंता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली जाते. जाती जातीमधला संघर्ष अगोदरच विकोपाला जाऊन पोहोचलाय. मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचं चित्र एका बाजूला तयार झालेलं असताना दुसऱ्या बाजूला दसरा मेळाव्याची जय्यत तयारी चालू आहे, प्रचंड ताकदीचं नियोजन आहे आणि एकच रस्ता मात्र या दोनही दसरा मेळाव्याला जाण्यासाठी आहे. त्याच्यामुळं कदाचित रस्त्यानं जाताना गाड्या ओव्हरटेक करताना म्हणा, डीजेवर लावलेली आपापल्या नेतृत्वाची गाणी असेल, या गाण्यांना ऐकून कुठं ना कुठं काहीतरी वाद होऊ शकतो किंवा संघर्षाचं वातावरण निर्माण होऊ शकतं आणि हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. खरं तर दोनही गड आपापल्या ठिकाणी पवित्र आहेत आणि त्याचा मान सन्मान राखला गेला पाहिजे. मात्र या दसरा मेळाव्याला जाताना रस्त्यानं जाता येताना दोन समाज आपापसामध्ये खरंच हे बंधुभावाचं प्रेम जपतील का किंवा काही याच्यातनं वेगळंच निर्माण होईल? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.